ब्रँड न्यू लाईव्हमध्ये. जे जे लाईव्ह संपल्यानंतर बघते त्यांनी नक्की जय हिंद लिहून पाठवा. बाकी हे बघू शकता तुम्ही आमची चांदणी कशी खेळती माझ्याजवळ. इकडं पैंजणी पिलू. काल उन्हात इतकी खेळली मित्रांनो, दिवसभर उन्हात चरली शेळ्यासोबत, भुळकंडली. मग तिला गोळी बिळी काही देईल नाही, देऊ आता गोळी बिळी देऊ. चलो रणजित शेठ नमस्कार, लाईक करून घ्या. भुत्ते साहेब नमस्कार, लाईक करून घ्या. आकाश भाऊ लांडगे नमस्कार, लाईक करून घ्या. धन्यवाद. राकेश भाऊ येवले नमस्कार, लाईक करून घ्या. सगळे म्हणताय लाईक केलं पण लाईक दिसत नाहीये, काय भानगडी काही समजाना मला, काय झालं? हॅलो, माझा पण आवाज निघत नाहीये. कोणी कोणी लाईक केलं? दोन लाईक तर दिसताय मला. राम राम राकेश भाऊ, लाईक करून घ्या. चला प्रश्न विचारा, लाईक तरी येत राहतील जात राहतील, लाईकचं काही नाही एवढं. माहिती आवडली तर तुम्ही खुदच लाईक करशाल. रोहित भाऊ जाधव नमस्कार. पण तुम्ही प्रश्न विचारा जेणेकरून मी रिप्लाय देण्यासाठी इथं तत्पर आहे. आपणच हे. Yes boss. धन्यवाद पठाण सर, लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अरे राम, मला समजत नाही तर दुसरा एक सदस्य लाईव्हला दिसत आहे.
गाभण धरल्यानंतर किती दिवसात दुधात फरक पडला एक शिंगीच्या? एक शिंगी दोन महिन्यातच आटून जाती. एक शिंगी लय फास्ट आटती. तर ती लागल्या लागल्या एक महिना पंधरा दिवसातच कमी पडून जाते ती. पण पिल्लं लय रप्पस राहते तिची, लय भारी पिल्लं राहते. सबस्क्राईब पैंजणी. चल चल. विघ्नेश पुत्तूर. शेळ्यांची गाडी आता सध्या नाही येणार. जेव्हा यायची तेव्हा सांगन मी चॅनल. गावरान शेळीला कोटा बोकड लावला तर रिझल्ट कसा येईल? नंबर एक रिझल्ट येतो भाऊ, एक नंबर रिझल्ट येतो. पाठी बी भारी बारा नंबर एक राहते आणि बोकडं लय वजन वाढील नाही नंबर. कोटाचा नाही नाद करायचा, दिसायला देखणं हत्यार आहे ती. मोकळं मोकळं वाटत असेल आता. हो, शंभर टक्के मोकळं मोकळं वाटतं आणि आनंदी आहे आम्ही, काही अडचण नाही. सबस्क्राईब करून घ्या. अकरा वाजे लोक लाईव्ह चालणार आहे, तोपर्यंत जेवढं होईल तेवढ्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचंय. नंतर आपण झोपून राहणार आहे. नवीन शेळी पालकांनी लाईक करून घ्या. बिचारा बोळकंडलं बघा. काय काही नाही, होऊन जाईन सकाळ लोक क्लिअर. उन्हामध्ये हिंडण्याचे परिणाम आहे. नाही झालं क्लिअर तर याला सकाळी आपण एक अर्धी नॉरफ्लॉक्स टी झेड देऊन टाकू, ओके होऊन जाईन ते.
बाजारचा व्हिडिओ आवडला शेटला, धन्यवाद. अशीच व्हिडिओ येईन, टेन्शन घेऊ नका, खुश रहा. चलो bye bye, love you all. शेळ्या कोणत्या कटिंगला दिल्या? कोणत्या कटिंगला दिल्या म्हणजे समजलं नाही मला. एक सड्या शेळ्या होत्या हो, स्टडी सोईल शेळ्या होत्या. पाळणाऱ्याला तर आपण देऊ शकत नाही, मग कटिंगला दिल्या. एक चांगली होती, ती चांगल्या दामात गेली, इकडे दिली ती पाळणाऱ्याला. पण मला आवडत नव्हती ती शेळी म्हणून देऊन टाकली. जो माल काही कामाचा नाही तो कटिंगलाच देतो आपण. जो पाळायसारखा आहे मग तो नाही बी विकला तर घरी ठेवतो, असा विषय राहतो ना. Bye bye.